इथे बोलवलं की मिशन प्रतिसाद, जसं माननीय डी जी ऑफिसचं जे आपल्याला स्टँडिंग ऑर्डर आहे त्याच्या अंतर्गत ज्येष्ठ नागरिक सहायता कक्ष सगळ्या जिल्ह्यांमध्ये स्थापन करण्यात आले होते, पण कुठेतरी ते काम कुठे ढिल्लं पडून जातं. त्यासाठी मिशन मोडवर हे काम घेण्यासाठी मिशन प्रतिसाद आम्ही चालू केलेला आहे. याच्या अंतर्गत जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी दोन हेल्पलाईन नंबर आम्ही आज जाहीर करत आहोत. तर ते दोन हेल्प, एक जुनाच आहे तो बंद झालेला होता, तो आम्ही पुन्हा ॲक्टिवेट केलेला आहे आणि एक नवीन नंबर, यासाठी चोवीस तास आमचे अधिकारी व अंमलदार मिशन प्रतिसादवर काम करतील आणि जिल्ह्यातील जेही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी हा स्पेशलाइज नंबर आहे, हेल्पलाईन नंबर आहे. त्यांच्या तक्रारीबरोबर इमिडिएटली पोलीस डिपार्टमेंटचे पोलीस अंमलदार, आमचे अधिकारी त्यांना मदत देण्यासाठी तात्काळ त्यांच्या ते जिथे कुठे असतील त्यांच्या घरी किंवा जिथे कुठे असतील त्यांना मदत देण्यासाठी इमिडिएटली पोलीस रिस्पॉन्ड करतील. या गोष्टीमध्ये कंटिन्युअस फॉलोअप घेतला जाईल आणि आमचे पोलीस अधिकारी व अंमलदार घटनास्थळावर पोहोचल्यानंतर किंवा त्यांना जी काही मदत हवी असेल ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्याकडे पोहोचल्यानंतर त्यांच्यासोबत फोटो काढून पाठवतील आणि त्यांचा जो फीडबॅक आहे त्याच्यामध्ये त्यांचा फॉर्म जनरेट करणाऱ्यांना आहे की त्यांना काय प्रॉब्लेम होता आणि तो पोलीस डिपार्टमेंटनी कशा पद्धतीने तो सॉल्व केलेला आहे. त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व नाही झाला तर त्याचा आढावा स्वतः आम्ही त्याचं मॉनिटरिंग इथून एस पी ऑफिसमधून करणार आहोत. अशा प्रकारे मिशन प्रतिसाद आणि मिशन प्रगती हे दोन आज आपण इथं आपल्या मार्फत आम्ही रत्नागिरीतील नागरिकांसमोर आहे जाहीर करत आहोत.
साहेब, आता तुम्ही जे
पोलीस स्टेशनचे लँडलाईन, इथे दुर्गम भाग आहे बराचसा, त्यामुळे पोलीस स्टेशनचे लँडलाईन कुठेतरी बंद होते, बंद पडतात, वायर तुटते, मग काहीतरी एक नवीन कारण असतं की फोन बंद आहे, त्यामुळे बऱ्याचशा लोकांना पोलीस स्टेशनचे नंबर किंवा ते पी आयचे नंबर नसतात. तर आम्ही सर्व जिल्ह्यातील जे पोलीस स्टेशन आहे त्यांना आम्ही वायरलेस टेलिफोन जे आहेत ते दिलेले आहेत सेट, आणि ते तिथेच राहतील आणि ते आम्ही कंटिन्यू नवीन नंबर आपल्यासमोर आज इथे जाहीर करतोय. तर प्रत्येकाची याची यादी अशी आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनची, याच्यामध्ये एस पींच्या चेंबरच्या नंबरपासून प्रत्येक पोलीस स्टेशन आणि च्या पी आयच्या चेंबरमधले सगळे नंबर आपल्याला आज आम्ही जाहीर करत आहोत. अशा प्रकारे ते आपल्याला मिळून जाईल.
सगळा विषय.
मी हे म्हणतोय की त्यांना जे काही प्रॉब्लेम असेल, त्यांना गुन्हा दाखल करायचा असेल, त्यांची फसवणूक झाली असेल किंवा त्यांना मेडिकल इमर्जन्सी असेल, त्यां दुसऱ्याला कोणाला नंबर नाही लागू शकत, तर जे काही मदत असते पोलिसांकडून आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे तर निश्चितपणे एक मानवी सेवाभाव म्हणून पोलीस त्यांना त्या दृष्टिकोनातून सुद्धा मदत करतील. त्यांना कोणी त्रास देत असेल त्यासंबंधी त्यांना गुन्हा दाखल करायचा असेल तर आम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करू. त्यांचे इतरही काही तक्रारी असतील, घरगुती तक्रारी असतील, कोणी मारहाण करत असेल, बाकी काही तक्रारी असतील, त्याचं निराकरण करण्याचा आपण इथे प्रयत्न करणार आहोत.
चांगला विषय.